हाय, नमस्कार. मी गौरी स्वागत करते तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तर महाशिवरात्रीच्या सर्वप्रथम सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात गेलेलो होतो सकाळी आणि मंदिरात खूप सारी गर्दी होती. प्रत्येक मंदिरात जे की असतेच आजच्या दिवशी. तर तिथं पूजा वगैरे, दर्शन वगैरे झालं आणि त्याच्यानंतर खूप सारी गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे नाही घेतला, फक्त फोटोच काढलेला होता. ते पण कसा तरी घाईघाईत काढलेला होता, कारण प्रत्येकालाच दर्शन घ्यायचं असतं, प्रत्येकजण दर्शनासाठीच आलेला असतो. तर त्याच्यामुळे घरी आल्यानंतर ना मग फराळाचं वगैरे केलं, जे की खिचडी कॉमनच असते, खिचडी, केळ आणि केळं. तर त्याच्यानंतर उपवास होता, त्यामुळे जास्तीचं काही काम नव्हतं आणि मग म्हटलं एक्स्ट्राचं काहीतरी काम जे की त्या वेळेत होतं, जो की जेव्हा स्वयंपाक कमी असतो किंवा उपवास असतो तर त्या वेळेत एक्स्ट्राची कामं खूप सारी होतात. तर इथं मी पण तसंच आज केलेलं होतं. खिचडी वगैरे झाली, खूप मोकळी अशी सुटसुटीत खिचडी झालेली होती आणि खूप अशी मऊ झालेली होती. जे की कधी कधी साबुदाणा लो क्वालिटीचा असेल तर गाळ होतो किंवा चिकट अशी होती, तर तशी न होता खूप छान अशी झालेली होती आणि बटाटा टाकलेला त्यामुळे खूप छान अशी लागत पण होती. तर त्याच्यानंतर फराळाचं वगैरे केलं आणि म्हटलं जे एक्स्ट्राचं आपलं काम आहे तर ते आज होऊन जाईल. तर त्यासाठी मी जो आपला डेलीचा मसाला असतो भाज्यांमध्ये आपण टाकतो, तर कांदा लसूण मसाला, तर त्याला जो कांदा आणि खोबरं आहे तर ते मिक्स करायचं होतं. त्यामुळे मी इथं अर्धी वाटी लसूण पण सोलून लगेच घेतला. लसूण सोलल्यानंतर इथं एक वाटी खोबरं घेतलेलं आहे जे की सुकं आहे आणि 8 ते 9 कांदे घेतलेले आहेत. तर मला काही जास्त क्वांटिटीमध्ये नाही मिक्स करत, एक दीड महिना पुरेल एवढ्या क्वांटिटीत असतो. तर लसूण सोलल्यानंतर मग मी जे खोबरं आहे तर ते उभं कट करून घेतलं, कारण ते किसलं जाणार नव्हतं, कारण फ्रीजमधून काढलेलं होतं, त्यामुळे खूप असं कडक झालेलं होतं. तर मी इथं पातळ पातळ त्याचे काप करून घेतले आणि त्यामुळं म्हटलं कसं भाजताना थोडासा वेळ लागेल, पण खिसण्यासारखं नव्हतंच, कारण खूप असं कठीण झालेलं होतं. तर त्यामुळे असेच पातळ पातळ त्याच्या चकत्या केल्या आणि अगोदर लक्षात नाही राहिलं काढायचं फ्रीजमधून, तर त्यामुळं तो प्रॉब्लेम झाला. पण एखादी गोष्ट करायची ठरवलं तर ती होतेच, मग ती कोणती पण असू द्यात. तर मग इथं मी अर्धे अर्धे तुकडे करून घेत होते आणि तेच कट करत होते. आणि त्याच्यानंतर मग इथं जी एक वाटी खोबरं घेतलेलं होतं तर ते माझं पूर्ण काप करून झालेले होते आणि अर्धी जी वाटी आहे तर ते लसूण घेतलेला होता. तर हे एका डिशमध्ये काढून घेतलं आणि खोबरं आणि लसूण काढून घेतल्यानंतर जे कांदे आहेत तर ते पण मला कट करायचे होते. पण प्रॉब्लेम हा झालेला की कांदा थोडंसं ओलं होतं, त्यामुळे त्याला खूप जास्त टाईम भाजायला लागणार होता. तोपर्यंत मग मी इकडं तवा स्वच्छ धुवून घेतला आणि तापायला ठेवला, जेणेकरून कांद्याची सालं वगैरे काढून ठेवेपर्यंत तवा गरम होईल.
तर तशा हिशोबानं मी ते केलेलं होतं. तर इथं कांद्याच्या दोन दोन फोडी करून घेतल्या आणि सालं काढून घेतली, जे की थोडासा तिखटपणा कमी झाला तर पटकन काम होतं. आणि कांदा ही अशी गोष्ट आहे तो भल्या भल्यांना रडवतो. तर पाण्यात ठेवून जर कट केला असता तर तो मसाल्याला चालला नसता, त्यामुळं मी असाच करण्याचं ठरवलं. नाहीतर शक्यतो दुसरं भाजी वगैरेची ग्रेव्ही करायची असेल तर मसाला अजून कोणता, तर कांदे सोलून पाण्यामध्ये ठेवले तर त्याचा तिखटपणा आहे तर तो भरपूर सारा कमी होतो. पण ह्याला तसं चालणार नव्हतं, कारण पाणी वगैरे चा हात पण चालत नाही, जो की मसाला आपला रोजच्या भाजीत असतो तो मसाला खराब पण होऊ शकतो. तर तशा पद्धतीने मग मी सालं काढून घेतली आणि इथं तोपर्यंत माझा तवा गरम झालेला होता. तर इथं मी खोबरं घालून घेतलं, जे की खोबऱ्याला पण तेल सुटतं आणि हा जो मसाला आहे तर तो तेलातच भाजणार होते मी, त्यामुळं नंतर मग त्यात तेल पण टाकलं जेणेकरून खोबरं पटकन भाजलं जाईल. असे पण त्याचे पातळच काप केलेले होते. इथं 2 ते 2.5 जे चमचे आहे तर ते तेल घालून घेतलं आणि खोबरं आहे तर ते ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं. एकदम काळं झालं तरी पण चालेल, जास्त पण नाही, एकदम थोडासा कलर डिफरंट होईपर्यंत. तर इथं माझा थोडा थोडा कलर जो आहे खोबऱ्याचा तर तो ट्रान्सपरंट होत होता, तर त्या आणि गॅस फुल होता, त्यामुळं ते पटकन भाजलं जाणार होतं आणि ते वाळलेलं पण होतं. तर एक 3 ते 4 मिनटात एक खोबऱ्याचा कलर जो आहे तर तो ट्रान्सपरंट झालेला होता. त्याच्यानंतर मी लसूण लगेच तेलात घालून घेतला, जो की लसूण पण तेलात फ्राय झाल्यावर एक वेगळाच टेस्ट येईल त्यासाठी. मग हे सगळं मिक्स केलं आणि परत एक 2 ते 3 मिनटं असंच परतवत ठेवलं. त्याच्यानंतर जे आहे तर बऱ्यापैकी हा चेंज झालेला कलर, <clears throat> त्यामुळं जे आहे तर ते मी काढून घेतलेलं डिशमध्ये, जे की मिक्सरला बारीक करायचं होतं तोपर्यंत कांदा चिरेपर्यंत हे पण थंड होणार होतं, त्या हिशोबानेच मी ते पण काढून घेतलेलं होतं. आणि कामाचं अरेंजमेंट असेल तर ते थोडीशी इकडं तिकडं झाली तरी पण हे होतं, पण जे एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती आपण कधी करू शकतो. तर इथं मी ते काय आहे तर ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं कांद्याची सालं पण बघा सगळी काढून झालेली होती आणि कांदा आहे तर तो मी उभा चिरून घेणार होते. तर या डिशमध्ये मी काढून घेतलं आणि थोडंसं पसरवलं जेणेकरून ते थंड पटकन होईल, कारण परत मग संध्याकाळ झाली तर संध्याकाळचा पण मसालेला कांदा कालवत नाहीत.
जास्त संध्याकाळचं किंवा जो कालवलेला आहे तर तो संध्याकाळचा असाच कालवलेल्या भांड्यामध्ये ठेवत नाहीत. तर त्यासाठी मी जेणेकरून पटकन घाई करत होते, कारण तो सुकला पण जावा, जेणेकरून तो परत भरणीत भरता यावा त्यासाठी. इथं जे आहे तर ते उभे मी कापून घेतलेले होते कांदे आणि पहिलं जे आहे तर ते तेल थोडंसं राहिलेलं होतं, तर त्याच याच्यात मी कांदा टाकला आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल पण मला टाकावं लागलं होतं, जो की कांदा ओला आहे पण दुसरा ऑप्शन नाही. कांदे आता ओलेच बाजारात मिळतात, तर त्यासाठी ओलाच होता. तर मी इथं मीठ पण टाकून घेतलं, जेणेकरून मिक्सरमध्ये बारीक करताना मीठ देखील अजून बारीक होईल. वरून टाकलं तर ते पांढरं पांढरं तसंच दिसतं, तर त्यासाठी. आणि थोडंसं अगोदर तेल होतं, मी त्याच्यानंतर अजून थोडंसं तेल टाकलं, जेणेकरून मसाल्याला जर थोडंसं जास्त तेल असेल तर भाजीत तेल कमी टाकलं तरी पण चालतं. आणि जो कलर आहे मसाल्याचा तर तो पण एक छानसा असा काळपट तयार होतो, तर खूप छान अशी टेस्ट पण भाजीची लागते. इथं 10 ते 15 मिनिटांनंतर असा कांदा झालेला होता. कांदे ओले आहेत त्यामुळं असाच कलर दिसत आहे, पण कांदा भाजलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी जे खोबरं आणि लसूण आहे तर ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे, कारण जो तव्यातला कांदा आहे तर तो पण मी त्या डिशमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून तो पण थंड होईल आणि पुढची प्रोसेस आहे तर ती पटकन होईल. तर त्यामुळे मी असाच दुसऱ्या साईडला प्लेट ठेवून तो कांदा आहे तर तो काढून घेतलेला होता, जेणेकरून तो पसरवून ठेवला तर हवेने अजून पटकन थंड होईल आणि पुढचं काम पण पटकन होईल, तर त्यासाठी. आणि असाच पसरवलेला होता मी. तोपर्यंत जे आहे बारीक करायला खोबरं आणि लसूण जे पूर्ण भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये तर ते बारीक केलेलं, तर ते थोडंसं काय काय आहेत खोबऱ्याचे तुकडे तर ते पूर्ण बारीक नाही होत, तर त्यासाठी मी इथं काढून घेतलं आणि परत एकदा चेक केलं जे की खोबऱ्याचे तुकडे वगैरे राहिले आहेत का, कारण खोबरं खिसलेलं नव्हतं त्यामुळे. तर इथं मला थोडेसे तुकडे त्यात सापडलेले होते जे की बारीक झालेले नव्हते, तर मी परत भांड्यात टाकले आणि त्याच्यानंतर मग परत जो कांदा टाकणार होते तर तेव्हा ते बारीक करणार होते. पण अगोदर जे आहे लसूण कांद्याचं करायच्या अगोदर तर खोबरं आणि लसूण तर ते मी मिक्सरमधलं पूर्ण भांड्याचं काढून घेतलेलं होतं. आणि मिक्स मसाला आहे तर तो आपल्या क्वांटिटीनुसार किंवा एक अंदाज आपल्याला आलेला असतो, तर त्याच्यानुसार तो मी अंदाजेच टाकून घेतलेला होता.
आणि जो पहिला आहे तर तो थोडासा शिल्लक होता, तो 2-3 दिवस आरामात गेले असता, पण परत म्हटलं नको आहे टाईम, तर ती जी गोष्ट आहे करायची तर ती होऊन जाईल. तर मी असे बारीक एका हाताने अगोदर सुरुवात केली आणि नंतर एका हाताने जे कांद्याच्या गुठळ्या खोबऱ्याच्या आहेत गुठळ्या तर त्या एवढ्या फुटत नाहीत लसूण वगैरे मिक्स झाल्यानंतर. खूप असा पेस्ट टाईप झालेलं असतं. त्याच्यामुळे दोन्ही हाताने सुरुवात केली आणि दोन्ही हाताने एकत्र मिक्स केलं, जेणेकरून आहे तर ते पटकन होईल. आणि हाताला चोळून पण घेत होते, जे खोबऱ्याचे तुकडे तेव्हाच मला लागलेले होते. आणि तेल जे आहे थोडंसं आपण टाकतो, कारण हे असा तर त्याचे गोळे पण वळले जातात. जेवढे म्हणजे असा गोळा तयार होईल तर तेवढा तो मसाला पण चांगला होतो. तर त्यासाठी इथं बघा गोळे पण तयार होतात त्या मसाल्याचे. आणि असा एक एक करून खोबऱ्याचा तुकडा बघत होते कुठं सापडतोय का, पण ते सापडलेले होते आणि ते परत टाकलेले होते. तर मी अशाच पद्धतीने मिक्स करत होते. जो की चमच्याने वगैरे मिक्स केला तर तो व्यवस्थित जसा हवा तसा तो मिक्स होत नाही, हा प्रॉब्लेम होतो. हाताने थोडीशी आग होते, पण वस्तू किंवा जे आपल्याला करायचं आहे तर ते क्लिअर होतं. आणि थोडंसं नंतर आग होते, पण त्याच्यानंतर आपण थोडंसं तेल लावू शकतो, खोबरेल तेल. तर इथं हे कालवून घेस तोपर्यंत माझा कांदा देखील थंड झालेला होता. मग तो पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार होते. तो पण थोडासा वेळ लागला कारण नवीन कांदा होता, त्यामुळे कांदा पण एवढा पूर्ण बारीक जर करायचा म्हटला तर काय काय कांदे जे आहेत तर त्याची पेस्ट तयार होते, पण काही काही एखादा अर्धा जो असतो तर तो होत नाही, तरी पण तो चालतो कारण आपण तो भाजीतच टाकतो. काही काही अशा भाज्या असतात सुक्या भाज्या की त्याला आपण कांदा टाकत नाही, तर तशा भाजीला ते ओके असतं. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आजचा होता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत.